नमस्कार शेतकरी मित्रांनो, पंधरा मे ते वीस मे रोजी गोल्डन सीताफळीची कटिंग केलेली होती. तर त्याला त्या झाडांना शेणखत टाकण्यात आलेले होते. दोन्ही बाजूनी खड्डे टाकून त्यामध्ये शेणखत टाकले होते. तर शेणखत टाकल्यानंतर ड्रीपद्वारे पाणी कसे सोडावे हे तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, ड्रीपद्वारे पाणी चालू केलेले आहे. तर गोल्डन सीताफळीची बाग कशा प्रकारे सेट झालेली आहे ते तुम्ही बघू शकता. हे बघा, फुलकळी छान आलेली आहे, हे तुम्ही बघू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.